पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तेवीस ते सव्वीस जुलै दरम्यान इंग्लंड आणि मालदीवच्या दौऱ्यावर जाणार. या दौऱ्यात भारत इंग्लंड द्विपक्षीय संबंध आणि भागीदारीचा घेणार आढावा. उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सभागृहाचं कामकाज सुरळीतपणे चालण्यासाठी विरोधकांनी सहकार्य करण्याचं सर्वपक्षीय बैठकीत सरकारचं आवाहन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात नियमांच्या अधीन राहून सरकार कोणत्याही मुद्द्यांवर खुलेपणानं चर्चेसाठी तयार, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू. ऊर्जा क्षेत्रात देशाला सुरक्षित आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार टप्प्याटप्प्यानं पावलं टाकत आहे, पेट्रोलियम मंत्र्यांचं प्रतिपादन. भारताच्या यू पी I व्यवहारात विक्रमी वाढ. दर महिना सरासरी अठरा अब्ज व्यवहारांचा टप्पा गाठत भारतानं या क्षेत्रात घेतली जागतिक आघाडी. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. आणि रखडलेल्या वाटाघाटी पुन्हा सुरू करण्यासाठी आणि युद्धबंदीच्या अनुषंगानं युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी रशियाला दिला शांतता चर्चेचा प्रस्ताव.